अक्षय शिंदे याला नुकतंच पोलिसांनी जे एन्काउंटर केलं त्यांना योग्य शिक्षा दिली आहे. बरं झालं की आमच्या महिलांच्या हाती त्याला दिलं नाही, नाहीतर त्याच्या शरीराचे चितडे चितडे एक तुकडा सुद्धा त्याचा दिसला नसता. अशा आम्ही महाराष्ट्राच्या रणरागिणी आहोत. भले आम्हाला देवाभाऊनी या लाडक्या बहिणीला रक्षाबंधन निमित्त तीन हजार रुपये आमच्या अकाउंटमध्ये टाकलेले असेल, परंतु देवाभाऊ काय आहे आणि हा महाराष्ट्र हा न्यायप्रिय महाराष्ट्र आहे. आमचा आमचे देवाभाऊ जे आहे ते बोलतात तसे करतात, बहिणीच्या पाठीशी राहतात आणि आज हे त्यांनी पूर्ण संपूर्ण महिलांना हा एक सु- न्याय दिलेला आहे. नुसतं आम्हाला म्हणजे पैसे देऊन तर होणार नाहीये, पैसे ही एक आवश्यक बाब आहे, परंतु न्याय सुद्धा आम्ही देऊ शकतो आणि अ, देवाभाऊने हे करून दाखवलेलं आहे. अशा नराधमांना अशाच प्रकारे यांना ठेचून मारलं पाहिजे, यांचा चौरंगा करायला पाहिजे आणि हे महाराष्ट्र नेहमी महिलांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. देवाभाऊ यांचं खूप मी मनापासून अभिनंदन करते आणि असेच आमच्या नेहमी पाठीशी राहा. आम्ही तुमच्या या लाडक्या बहिणी आहे, आम्ही सदैव तुमच्या सोबत आहे. तुम्ही जो निर्णय घेतला ते अगदी योग्य घेतला. विरोधक कितीही टीका करू द्या, परंतु आमचे देवाभाऊ आमच्या सोबत आहे, हे आम्हाला अभिमान आहे.
ताई, काय सांगणार? अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालेला आहे, तुमचं काय मत आहे?
देवाभाऊंनी जो हा निर्णय घेतलेला आहे, ह्या चिमुकलीवर जो अन्याय झालेला आहे त्या बाबतीत त्यांनी जो निर्णय घेतला आहे हा आमच्या महिलांसाठी आणि आमच्या ह्या लाडल्या बहिणीसाठी किंवा आमच्या ह्या मुलींसाठी खूप मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे त्यांनी. आमच्यासाठी हे खूप सौभाग्याची बाब आहे आणि असंच आमच्यासाठी नेहमी त्यांनी करत राहावं, कारण ह्या ते असे जे आहे नराधम यांना जे धडा शिकवलेला आहे तो शिकवायलाच पाहिजे अशी आमची सर्व महिला भगिनींची इच्छा आहे आणि मी सर्वांना धन्यवाद मानते. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आहे, तुम्ही सुद्धा महिला आहे, तुमची काय भूमिका राहील?
अ, एकनाथ शिंदे अ, जे आहे आता जे एन्काउंटर झालं आहे अक्षय शिंदेचं, त्यासाठी जे सर देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकार याच्यामध्ये जे झालं आहे ते खूप छान झालं आहे आणि असं एन्काउंटर व्हायला पाहिजे की जनतेमध्ये दहशत असायला पाहिजे. त्यामुळे जे असे कृत्य करणारे लोक आहेत त्यांना धडे मिळाले. असे एन्काउंटर फडकं घेतल्यानंतर देवाभाऊनी जे हा निर्णय घेतलाय त्याच्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप उपकार मानतो आणि सगळ्या महिला आपल्या मुलींना सफिस्ट ठेवू शकतात आणि त्याच्यामुळे आपण हे सुरक्षित आहोत, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.